नमस्कार, मी संदीप दातखिळे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राममाळ म्हणजे प्रति अयोध्या समजलं जाणारं उंचखडक बुद्रुक गावचं एक गाव आणि ते ठिकाण आपण बघताय. या ठिकाणी सुंदर अशी यशवंत बाबाची मूर्ती आहे आणि त्याचबरोबर सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलं आणि विशेष म्हणजे सद्गुरू यशवंत बाबा समाधीस्थळ या ठिकाणी आहे. आणि आपण ज्या स्थानी उभे आहोत, काही दिवसापूर्वी दोन महिन्यापूर्वीच या देवस्थानचा म्हणजे प्रति राममाळ म्हणून ज्यांना आपण समजतो असं प्रभू रामचंद्राचं अतिशय सुंदर असं असं देखणं मंदिर या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आणि मित्रांनो, आज खरं बघितलं गेलं तर यशवंत बाबांची काल पुण्यतिथी होती, त्यानिमित्ताने हा अखंड हरिनाम सप्ताह भरत असतो आणि हा सप्ताह एक वेगळी दिशा आणि वेगळी एक एनर्जी देऊन जातो. खरं तर अकोले तालुक्यातील हे असं एकमेव देवस्थान आहे की ह्या देवस्थानची माहिती फार मोठी आहे. अगस्ती महाराजांचे मोठे बंधू महामती हे महाराज या ठिकाणी होते आणि यांचं जे काही चरित्र आहे, यांचे नेचर आहे, यातून खूप लोकांना या ठिकाणी समाधान मिळालेलं आहे. नक्की ह्या देवस्थानचे काही ट्रस्टी या ठिकाणी आहेत, अशोकराव देशमुख आपल्या अण्णाबरोबर आपल्याबरोबर आहेत. अण्णा, खरं बघितलं गेलं तर कित्येक दिवसापासून यशवंत बाबाची या ठिकाणी महिमा आहे. थोडंसं अखंड हरिनाम सप्ताह सुरू होता, काय सांगाल याबद्दल?
गेले अनेक वर्षापासून श्री सद्गुरू यशवंत बाबांच्या पुण्यतिथीचा सप्ताह या ठिकाणी साजरा केला जातो. यावेळची ही जी पुण्यतिथी होती ही अठ्ठ्याहत्तरावी पुण्यतिथी बाबांची. बाबा या परिसराचे एक अध्यात्मातले आणि एक अंतर्ज्ञानी म्हटलं तरी चालेल अशा प्रकारचे महाराज होते. अनेक लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या अनुभूती आलेल्या आहेत. त्या वेळोवेळी प्रसिद्धही केल्यात, विशदही केल्यात. अतिशय वर्षभरापासून जर म्हटलं तर या ठिकाणी लोकसहभागातून आम्ही राम मंदिर मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्या जीर्णोद्धाराच्या कामी अनेक लोकांचं सहकार्य झालं. ग्रामस्थांनी देखील दोनशे रुपये गुंठ्यानं या ठिकाणी वर्गणी देऊन लाखो रुपये या ठिकाणी जमा केले. आणि त्याचबरोबर ग्रामस्थांच्याही पुढे जाऊन या तालुक्यातील अनेक लोकांनी, अनेक मान्यवरांनी, अनेक दानशूर लोकांनी या ठिकाणी आम्हाला लोकवर्गणीचा सहभाग दिला आणि त्यामधून अतिशय सुंदर अशी वास्तू शिल्पामध्ये या ठिकाणी उभी राहिली.
खरं तर लाखो रुपये देऊन लोकांनी कसा विश्वास ठेवावा, कारण गेली वर्षापासून सुरुवात झालेलं हे मंदिर आणि एक वर्षाच्या आतमध्ये त्याचं उद्घाटन आणि लगेच रामनवमीला सुद्धा हे ओपन झालं, ही अशी कसं शक्य आहे?
नाही, ही तशा अर्थानं दान दातृत्व करणाऱ्या लोकांची इच्छाशक्ती होती, परंतु हे सर्व सिद्धीला नेण्यासाठी बाबांचे प्रयत्न, बाबांचे आशीर्वाद हे आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असल्याकारणाने आम्ही ते सिद्धीला नेऊ शकलो आणि ते अतिशय चांगलं सुंदर असं मंदिर उभारलं गेलं. अतिशय सुंदर आणि सुबक अशा मोहक अशा मूर्ती या ठिकाणी प्र त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. अशा हे जे सगळं जे होतं आहे हे कोणी एक दोन माणूस करीत नाही, तर ही श्री सद्गुरू यशवंत बाबांचीच इच्छाशक्ती आणि त्यांच्या प्रेरणेतूनच हे झालं आहे, त्यांच्या आशीर्वादातूनच हे उभं राहिले, हे माझ्यासारख्याचं स्पष्ट मत आहे.
नक्की खरं बघितलं गेलं तर मागच्या रामनवमीच्या दिवशी ह्या गावातील लोकांनी, या तरुणांनी संकल्प केला होता का पुढच्या रामनवमीला आपल्याला प्रभू रामचंद्राचं या ठिकाणी मंदिर उभं राहायचं आणि विशेष म्हणजे ह्या ठिकाणच्या ठिकाणालाच राममाळ आणि प्रति अयोध्या म्हणून म्हणलं गेलं आहे. आज समाज प्रबोधनकार इंदुरी महाराजांचं या ठिकाणी काल्याचं कीर्तन आणि गेली कित्येक वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालतो, याबद्दल कसं सांगाल?
खरं जर म्हटलं तर निवृत्ती महाराज हे हे आमच्या पंचक्रोशीतीलच महाराज आहेत. इंदुरी इंदुरीकर महाराज जेव्हा शालेय जीवनातून या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी काही वर्षे या ठिकाणी काढले, अभ्यास केला, बाबांच्या सान्निध्यात राहिले आणि त्या सान्निध्यात राहिल्यानंतर त्यांना जी अनुभूती मिळाली त्या अनुभूतीच्या प्रित्यर्थ ते संपूर्ण महाराष्ट्रभर आज प्रबोधनकार म्हणून महाराष्ट्रच नव्हे तर देशभर परदेशात सुद्धा त्यांचा लौकिक या ठिकाणी झालेला आहे. हे आम्ही सर्वजणांनी समक्ष बघितलेल्या गोष्टी आहेत या. आणि ही कुणाची कृपा आहे तर ही श्री सद्गुरू यशवंत बाबांची कृपा आहे. हे हे निवृत्ती महाराजांना त्याची जाणीव झालेली आहे. निवृत्ती महाराज देशमुख हे आमच्या बाबांच्या पुण्यतिथीच्या सप्ताहामध्ये त्यांचा जो दर ठरलेला दिवस आहे, त्यांची जी ठरलेली तिथी आहे त्या तिथीला ते येणार, प्रबोधन करणार आणि जाणार. अशा प्रकारचं म्हणजे आम्हाला त्यांची तारीख घ्यायला, वेळ घ्यायला कधी जायची गरज पडत नाही. फोनवरून जरी सांगितलं बाबा पुण्यतिथीच्या सप्ताहाचा दिवस अमुक अमुक येतोय, आणि हे सुद्धा का सांगावं लागतं त्यांना, तर कधी कधी तिथी घटतात, कधी कधी तिथी वाढतात आणि म्हणून सांगावं लागतं. ते न चुकता या ठिकाणी येऊन आपले विचार मांडतात, आपलं प्र विचाराचं प्रबोधन करतात आणि जात असतात. कोणत्याही प्रकारचा आर्थिक सहभाग म्हणजे आर्थिक त्रास त्यांचा आम्हाला नसतो. उलट राम मंदिराच्या उभारणीमध्ये एक लाखभर रुपयाचं मदत त्यांनी आम्हाला केली आणि त्या मदतीबरोबरच एक मोठी पंक्तीचं जेवणसुद्धा त्यांनी त्या त्या का सप्त्याच्या कालखंडामध्ये दिलं. हे त्यांचं बाबांवर निश्चिम असलेलं प्रेम आणि योगदान आहे.
नक्की अण्णा, आता आपण बघतोय प्रत्येक गावामध्ये मंदिर आहेत, प्रत्येक गावामध्ये शाळा आहेत, परंतु उंचखडक गावामध्ये दोन महिन्यापूर्वीच भला मोठा सप्ताह या ठिकाणी झाला. लगेच दोन महिन्यानंतर परत पुन्हा एकदा अखंड हरिनाम सप्ताह. हे सगळं मेंटेन यासाठी लागतो पैसा, आणि हे सगळं कसं मॅनेजमेंट करता आपण?
खरं म्हणजे पुण्यतिथीचा सप्ताह आणि रामजन्म रा रामनवमीचा सप्ताह हे दो रामनवमीचा सप्ताह तर अनादिकालापासून चालत आलेला आहे. बाबांच्याही काळामध्ये तो होता आणि बाबा निवर्तल्याच्या नंतर बाबांच्याही पुण्यतिथीचा सप्ताह या ठिकाणी सुरू झाला, त्याला आज अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली. हे सगळं मॅनेज करताना सुरुवातीच्या कालखंडामध्ये आम्ही लोकवर्गणी काढायचो सप्त्यासाठी आणि जेवढं जमेल तेवढ्या याच्यामध्ये तो सप्ताह करायचो. परंतु गेले दहा बारा वर्षापासून ट्रस्टसाठी ट्रस्टला जी जमीन आहे, जी शेती आहे, सतरा अठरा एकर क्षेत्रफळ आमच्या ट्रस्टचं आहे, पैकी दहा एकर क्षेत्र दहा बारा एकर क्षेत्र हे वैतीसाठी आहे. आणि हे वैतीसाठी असलेलं क्षेत्र प्रथमतः आम्ही त्याचं सपाटीकरण केलं. सपाटीकरणाच्या नंतर नदीच्या पाण्याची परवानगी घेतली, नदीला दहा हॉर्सपॉवरची मोटर बसवली, तिथून चार इंची पाईपलाईन करून शिवारामध्ये त्या क्षेत्राला पाणी नेलं आणि ते पाणी नेल्याच्या नंतर ती जमीन मोठ्या प्रमाणामध्ये लोक खंडाने घ्यायला लागले. आणि खंड देताना आम्ही निलावामध्ये द्यायचो. तो खंड देताना साधारणतः तीन वर्षाचा निलाव आम्ही तो त्या जमिनीचा करतो. आणि मग जे शेतकरी ज्या ज्यांना काही जमीन जुमला नाही किंवा काही ज्या शेतकऱ्यांना जमीन कमी आहे असे लोक त्यामध्ये सहभाग नोंदवतात आणि स्पर्धेमध्ये निलावामध्ये ती जमीन खंडानं दिली जाते. त्या खंडाच्या पोटी आलेली जी रक्कम आहे ती आम्ही तीन वर्ष तीन दुने सहा सप्त्यांना पुरवतो. साधारणतः आम्हाला ते दहा बारा लाख रुपयापर्यंत ती रक्कम जमा होते आणि ते दहा बारा लाख रुपये आम्ही सहा सप्त्यांमध्ये वितरित करीत असतो. परंतु त्या सप्त्याच्या कालखंडामध्ये जे भाविक इथे येतात ते देखील काही योगदान देतात, ते काही पैशाच्या स्वरूपामध्ये मदत करतो, कोणी कशाच्या वस्तूच्या स्वरूपात मदत करतं, त्याचाही काही आम्हाला उपयोग होतो. म्हणजे आज सप्त्याची आजची सांगत आहे, परंतु ह्या सांगतेच्या कालखंडामध्ये जे भाविक भक्त आले, दोन दोन ते तीन हजार लोकांचा या ठिकाणी आज जनसमुदाय येऊन गेला. तर हे लोक देखील जाताना रिकाम्या हाती परत जात नाहीत, तर इथून काही का होईना दहा रुपये, पाच रुपये, पन्नास रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये अशा प्रकारचं योगदान आपलं या ठिकाणी देतात आणि ते जातात. आणि त्या पैशातून आमचा शेवटच्या दिवसाचा जो कार्यक्रम असतो तो देखील या ठिकाणी होतो. अन्नदानाचं जे काम आहे, अन्नदानाचं काम या ठिकाणी आमची ग्रामस्थ मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये उचलते. म्हणजे सप्त्याच्या काळामध्ये जे आठ दिवस सकाळ संध्याकाळचे जेवणं असतात, जेवणाचे कार्यक्रम असतात, त्या जेवणाच्या कार्यक्रमामध्ये गावातील लोकांचा सहभाग असतो. त्यांना पंक्तीच्या स्वरूपानं त्या दिलेलं असतं आणि ती पंगत तो ग्रामस्थ घालत असतो. ती पंगत घालत असताना साधारणतः चारशे पाचशे लोकांचं जेवण स दुपारच्या वेळेला बनवावं लागतं आणि संध्याकाळी मात्र कीर्तन संध्याकाळी सात ते नऊ असतं. आणि ते शेवटच्या दिवसाची जी पंगत असते, पुण्यतिथी सप्ताहाच्या दिवशी जी शेवटच्या दिवशी जी पंगत असते ती प पंगत या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची ओट बेलदार संघटना आहे आणि ती ओट बेलदार ओट बेलदार ह्या संघटनेच्या माध्यमातून गेले पंधरा वर्षापासून ते ही शेवटच्या दिवसाची पंगत ते लोक देत आलेले आहेत आणि त्यांचाही ह्या प सप्ताहाच्या निमित्तानं मोठा सहभाग असतो. हजार दीड हजार लोक त्यांचे पण येतात आणि त्यांच्या सहभागातून हे सर्व चालत असतं. म्हणून अन्नदानाचा भार हा बाकीच्या लोकांनी उचललेला असतो, ग्रामस्थांनी उचललेला असतो, काही दानशूरांनी उचललेला असतो, त्याच्यातून भागतो. आणि मग बाकीचा जो खर्च आहे महाराजांचं देणं घेणं, बेदागी, टाळ टाळकरी, विनेकरी, गायक, वादक ह्या सगळ्यांचा सहभाग, त्यांच्या सा त्यांचा जो सहभाग असतो त्याचा जो खर्च आहे तो आम्ही देवस्थान ट्रस्टच्या खात्यातून करत असतो. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी आमची सगळी ट्रस्ट मंडळी करत असते आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून अतिशय सुंदर आणि सुबक असा हा कार्यक्रम पार पाडला जातो. हे आजच्या कार्यक्रमावरून तो तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. आजही तसंच होतं. रामजन्माच्या दिवशी जो मूर्ती रा राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशीचा जो कार्यक्रम होता तो देखील अशी अतिशय भव्यदिव्य आणि सुबक अतिशय सुंदर असा शिस्तबद्ध कार्यक्रम या ठिकाणी ग्रामस्थांनी केला. ग्रामस्थांच्या सहभागातून, भाविकांच्या सहभागातून तो पार पडला. याच्यामध्ये आम्हाला संपूर्ण गावकऱ्यांना आणि आमच्या ट्रस्ट मंडळींना अतिशय आनंद आहे. आम्ही ह्या दोन्ही कार्यक्रमांवर अतिशय खुश आहोत. आम्ही ग्रामस्थ जसे खुश आहेत तसे आलेले जे भाविक या ठिकाणी येऊन गेले ते देखील मन जाताना मात्र मंदिराची आणि मूर्तींची वाहवा करीतच गेलेत. या माझी या ठिकाणी या तालुक्यातील किंवा परिसरातील सर्व लोकांना विनंती आहे, एकदा तरी या आणि राम राम मंदिराला भेट द्या आणि आमच्या श्री सद्गुरू यशवंत बाबांच्या ह्या पावनभूमीला भेट दिल्यानंतर त्याची जी अनुभूती येईल ती आपण निश्चितच अनुभवाल असं या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि आजचा जो कार्यक्रम पुण्यतिथीच्या निमित्तानं झाला, अतिशय सुंदर सुबक असा कार्यक्रम झाला, त्याबद्दल मी सर्वांचेच, आलेल्या भाविकांचे सगळ्यांचेच या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. तुमचे चॅनल नाव राजयोग, या ठिकाणी राजयोग चॅनलचे आमचे संपादक आदी आदरणीय संदीपजी दातखिळे हे गेले वर्षभरापासून आमच्या ह्या कार्यक्रमांना येत आहेत, इथली माहिती कलेक्ट करतायत आणि ती प्र वेबसाईटवर प्रसिद्ध करतात आणि त्याच्यातून लोकांचा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग वाढला आहे का या ठिकाणी सारखे लोक येत असतात, भाविक येत असतात आणि त्या बांधकाम झालेल्या मंदिराचं, त्या मूर्तींचं, ह्या सगळ्यांचं तोंड भरून कौतुक करतात. हे सगळं जे केलं आहे, ही जी प्रसिद्धी आम्हाला मिळाली ती राजयोगच्या माध्यमातून मिळाली, संदीप दातखिळेंच्या अपार कष्टातून मिळाली. त्यांनी रात्र पाहिला नाही, दिवस पाहिला नाही, जेव्हा बोलवलं असेल त्यावेळेला ते आलेत आणि या ठिकाणी त्यांनी ह्या प्रसिद्धीच्यासाठी आम्हाला सगळ्यांना मदत केली, त्याबद्दल त्यांचेही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
मला या गोष्टीचा या ठिकाणी आनंद वाटतो की आज सप्त्याची सांगता आहे. विशेष म्हणजे दोन महिन्यापूर्वी सप्ताह झाला आहे, त्याला लाखो रुपये खर्च झाले आणि आताही सप्ताह होतोय सात ते आठ दिवसाचा. हे सगळं होतंय लोकांच्या योगदानातून. एकटा व्यक्तीसुद्धा या सप्त्याला खर्च करू शकतो, परंतु लोक आणि जनसमुदायातून जर एखादा कार्यक्रम होत असेल तर त्या कार्यक्रमाची प्रचिती वाढत असते. म्हणूनच हे उंच बुद्रुक हे जे गाव आहे त्याचा महिमा वाढत चाललेला आहे. आणि विशेष म्हणजे या ट्रस्टी, या देवस्थानचे जे ट्रस्टी आहेत, मग त्याच्यामध्ये अशोकराव देशमुख देशमुख असतील किंवा त्यांचे पुतणे सरपंच बबनराव देशमुख असतील आणि गावातली जी काही सहकारी मंडळी यांच्या खरं योगदानातून हे सर्व कार्यक्रम पार पडतात. खरं तर प्रत्येक गावामध्ये ट्रस्टी आहे, प्रत्येक मंदिराला ट्रस्टी आहे, परंतु संपूर्ण कुटुंब या ठिकाणी सप्त्याच्या दिवशी येतं, संध्याकाळी येतं, सकाळी येतं, अन्नदानसुद्धा या ठिकाणी केलं जातं. असे खरंच गाव प्रत्येक गावातले जर ट्रस्टी झाले तर नक्कीच गावचा देवस्थानचा महिमासुद्धा या ठिकाणी वाढेल. आणि या गोष्टीचा मला एक सांगायला आनंद वाटतो की या ठिकाणी जसं पायदिंडी वारी जसे आपण पंढरपूरला जातो त्याशाच पद्धतीने तांबूळातून सुद्धा पायवारी या ठिकाणी आली. काल जांबूतवरून सुद्धा संगमनेर तालुक्यातून पायवारी या ठिकाणी आली. म्हणजे यशवंत बाबाची महती खूप मोठी वाढत चालली. पाच वर्षाचा असलेला बालक जेव्हा या ठिकाणी येतोय आणि तो एवढी मोठी कीर्ती घेऊन जातोय तर नक्कीच हे देवस्थान जागृत देवस्थान, कित्येक लोकांनी लाखो रुपयाची देणगी या ठिकाणी दिली. सुंदर असं मंदिर या ठिकाणी बनवलं आहे. नक्कीच आपण इथं यावं. विशेष म्हणजे या महिमे आणि किंवा यशवंत बाबाची प्रचिती खूप लोकांना आलेली आहे. याच्यात एक उदाहरण द्यायचं गेलं म्हणलं तर पंढरपूर येथील एक कौलवार कुटुंब आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक आठ दिवसाचा सप्ताह चालू आहे, उद्या त्याची सांगता आहे. आपण सुद्धा ते प्रक्षेपण करण्याच्या प्लॅनमध्ये आहोत आणि नक्कीच आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी भरतो. त्याचा उद्या कार्याचा कार्यक्रम आहे तो सुद्धा आम्ही तुम्हाला प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करू. नक्की तुम्ही ते बघा, कारण त्यांना सुद्धा ती प्रचिती आहे. अतिशय गोरगरीब असलेलं कुटुंब या ठिकाणी त्यांचे वडील या ठिकाणी येत होते आणि बाबांचे शिष्य होते. एकाच कुटुंबामध्ये नऊ लोक जर सेव होतात, नक्की त्यांचे अद्भुत चमत्कार त्या लोकांना पाहायला मिळाला. म्हणूनच हे देवस्थान कुठंतरी वेगळ्या उंचीला जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. नक्कीच अकोले तालुक्यातील महर्षी अगस्त्य ऋषींचे बंधू असलेले महामती ऋषीचं सुद्धा हे आश्रम आहे. हे मा या आश्रमाला प्रति अयोध्या असं नाव देण्यात आलेलं आहे आणि ही महिमा आता वाढत चालली आहे. खूप सुंदर असं नियोजन प्रत्येक गावागावातील मंदिरांचं जर झालं, असं पैशाचं जर संगोपन व्यवस्थित झालं आणि प्रामाणिकपणाने जर आत्मीयतेने जर नक्की काम केलं तर अशी सर्व सुंदर असं भक्तिपरावाचे मंदिरं प्रत्येक गावामध्ये नक्कीच उभे होते. प्रतिनिधी लक्ष्मण मंडलिक सर, संदीप राखे, Rajyog News, Akole.